ओला उबेरमध्ये प्रवास करणाऱ्यांसाठी मोठी बातमी. महाराष्ट्र सरकारचे नवे ॲग्रिगेटर नियम येत आहेत आणि तुमचा कॅब अनुभव आता पूर्णपणे बदलणार आहे. काय आहेत हे बदल, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र सरकारची करडी नजर आता ओला आणि उबर सारख्या ॲप आधारित वाहतूक सेवांवर आहे. लवकरच लागू होणार आहे महाराष्ट्र मोटर वाहन ॲग्रिगेटर नियम 2025. या नव्या नियमांमुळे प्रवासी सुरक्षेत सुधारणा, सेवा गुणवत्तेत वाढ आणि चालकांसाठी काही कडक अटी लागू होणार आहेत. राज्य परिवहन विभागाकडून जारी करण्यात आलेल्या या मसुद्यानुसार सर्व ॲप आधारित सेवा जसे ओला, उबर, रॅपिडो तसेच ई रिक्षा सेवांना या नियमांचे पालन करावे लागेल. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे चालकाचे रेटिंग. प्रत्येक चालकाने किमान 2 स्टारचे सरासरी रेटिंग राखणे आवश्यक असेल. जर रेटिंग या मर्यादेपेक्षा खाली गेले तर चालकाला प्रशिक्षण घ्यावे लागेल आणि ॲपमधून तात्पुरते वगळले जाईल. हे नियम मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 73, 74 आणि 93 अंतर्गत प्रस्तावित आहेत. 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत या संदर्भातील हरकती आणि सूचना स्वीकारल्या जाणार असून त्यानंतर हे नियम लागू होतील. परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांच्या माहितीनुसार या बदलांमुळे चालक, प्रवासी आणि ॲग्रिगेटर कंपन्यांमधील व्यवहार अधिक पारदर्शक बनतील. सेवा गुणवत्ता, भाडे रचना आणि सुरक्षा या सर्व गोष्टीत सुधारणा अपेक्षित आहे. हे नियम ई रिक्षा आणि सर्व ॲप आधारित प्रवासी वाहनांसाठी लागू असतील. मात्र बाईक टॅक्सींसाठी वेगळे म्हणजेच महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियम 2025 लागू राहतील आणि त्यासाठी स्वतंत्र परवाना घ्यावा लागेल. परवाना प्रक्रियेतील बदलाचाही यात समावेश आहे. राज्य परिवहन प्राधिकरणाकडून प्रति जिल्हा परवाना घेण्यासाठी 10 लाख रुपये शुल्क आकारले जाईल, तर नूतनीकरणासाठी 25,000 रुपये निश्चित करण्यात आले आहेत. या नव्या नियमांमुळे ॲग्रिगेटर कंपन्या आणि चालकांना अधिक जबाबदारीने काम करावे लागेल. प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देतानाच पारदर्शकता आणि शिस्तबद्ध सेवा देण्याची जबाबदारी आता अधिक वाढणार आहे. पाहूया हे नवे नियम Ola Uber सारख्या सेवांना किती बदलतात आणि महाराष्ट्रातील वाहतूक व्यवस्थेत किती सुधारणा घडवतात. यावर तुमचं मत काय, कमेंट करून नक्की कळवा आणि अजून महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.